श्री श्री सद्गुरू गजानन माऊली माझे सद्गुरू श्री गजानन महाराज अध्याय पन्नासवा. श्री चरण. भारतीय संस्कृतीत नमस्कारास विशेष प्राधान्य दिले आहे. वडीलधारी मंडळीस वाकून नमस्कार करणे हे संस्कृतीचे बीज आहे. दुसऱ्याला वाकून नमस्कार केल्याने आपण छोटे होत नसतो, तर आपण मोठ्याप्रती आदर व्यक्त करीत असतो. तसेच मोठ्यांना देखील आपल्याप्रती प्रेम उत्पन्न होते व ते आशीर्वाद देतात. जे काम बोलून होत नाही, जे काम हस्तांदोलन करून होत नाही, जे काम मिठी मारल्याने होत नाही, ते काम चरणावर डोके ठेवल्याने होते. त्याकरिता नम्रता पाहिजे. नम्रता अंगी बाळगणे, अंगी नम्रता आणणे हे संस्कार बालपणापासून आजच्या पिढीवर रुजविणे आवश्यक आहे. दुसऱ्याच्या पायावर डोके ठेवल्याने उलट आपला फायदा होतो. त्या व्यक्तीचे गुण आपल्यात संक्रमित होत असते. संपूर्ण ऊर्जा वरून खाली येत असते आणि ती पायात सामावली असते. संपूर्ण शक्ती स्तोत्र पायात आलेला असतो. आपण चरणाला हात लावून नमस्कार करतो तेव्हा ऊर्जा हाताला मिळते आणि हाताद्वारे शरीरात पोचते. परंतु डोके पायावर ठेवले तर ऊर्जा डोक्यातून उभे राहिल्याबरोबर संपूर्ण शरीरात तीव्र गतीने पोचते. आपण पायावर डोके ठेवल्याने आपण दुसऱ्यास काही देत नसतो, तर आपण समोरच्याची ऊर्जा मिळवित असतो. त्याची ऊर्जा आपल्यास मिळाल्याबरोबर, त्याचे गुण आपल्यात आल्याबरोबर समोरच्या व्यक्तीच्या हृदयात आपल्याला जागा मिळते. त्याला आपल्याबद्दल दया येते. त्याच्या हृदयात प्रेमाचा अंकुर फुटतो आणि त्याचेच गुण संक्रमित झाल्यामुळे तो आपणाकडे आकर्षित होतो व आपले काम साधले जाते. आपल्या स्वतःच्या फायद्यासाठी सर्व लहान मंडळींनी वडीलधाऱ्या माणसास वाकून नमस्कार करावा. भौतिक जगात जर काम साधले जाते तर अध्यात्म जगात पायावर डोके ठेवल्याने काय फायदा होतो ते आपण पाहू. आध्यात्मिक शाळेत आत्मा परमात्माला नमस्कार करीत असतो. आत्मा परमात्मा जवळून ऊर्जा घेत असतो. आत्माला प्रकाशित होण्याकरिता, प्रकाशित राहण्याकरिता सतत ऊर्जेची गरज भासते. त्यामुळे तो परमात्माला सतत नमन करीत असतो. त्याच्या पायावर सतत डोकं ठेवीत असतो. एक आत्मा दुसऱ्या आत्मास नमस्कार करीत असतो. तिथे लहान मोठे असे नसते. एकामेकांचा आदर करणे, एकामेकांबद्दल प्रेम स्थापित करणे, सर्वत्र सुख शांती व प्रभूचे नाम स्मरण करणे हे शाळेचे उद्दिष्ट असते. अध्यात्म शाळेचा अभ्यास करणे व गुरुचे पूजन करणे हा महत्त्वाचा भाग असतो. गुरु हा अंधारातून प्रकाशाकडे नेणारा, अज्ञानातून ज्ञानाकडे नेणारा, परमात्माचे दर्शन करविणारा, प्रात्यक्षिक करून घेणारा, प्रार्थना करून घेणारा, श्रींची कल्पना देणारा, सर्व गुण संपन्न सद्गुरू असतो. सद्गुरूचे पूजन शिष्याला करावयाचे असते. सद्गुरूची कृपा मिळविण्यासाठी, सद्गुरूकडून ज्ञान प्राप्त करण्यासाठी सद्गुरूचे पूजन केले जाते. निसर्गातील सुंदर फुले श्रीचरणी अर्पण करून श्रीचरणाचा अभिषेक केला जातो. पवित्र नद्यांचे पाणी घेऊन गंध अक्षदा वाहतात. सृष्टीतील वस्तू घेऊन सुगंधित द्रव्य अग्नीस अर्पण करून वातावरण सुगंधित व शुद्ध केले जाते. मंगलमय प्रार्थना करून गुरुचे सत्वन केला जाते. गुरुचरणावर मस्तक ठेवल्याने गुरुचा आशीर्वाद प्राप्त होतो. शिष्याला गुरु शिष्याच्या डोक्यावर हात ठेवून आपली ऊर्जा संक्रमित करतात. शिष्यात आणि त्याला ज्ञान प्राप्त होते. ज्ञान प्राप्त होण्यासाठी पोपटपंची करावयाची नसते, प्रत्यक्ष अनुभूती घ्यावयाची असते, प्रत्यक्ष कार्य करावयाचे असते. एकामेकांशी संपर्क कसा साधायचा, परमेश्वराशी कसे बोलावायचे, त्यांचा आशीर्वाद कसा प्राप्त करावायचा, तिथले नीतिनियम अपरिवर्तनीय असूनही नित्य नवीन आहे. तर आपला आजचा विषय होता पादुकांचे पूजन, श्रीचरणाचे पूजन. श्रीचरणाचे पूजन करावयाचे म्हणजे प्रथम श्रीबद्दल आदराचा भाव निर्माण करणे. श्री आपले सद्गुरू आहेत, आपले आई वडील आहेत, ते आपल्यासाठी जे करेल ते चांगल्यासाठी करेल, ही भावना प्रथम सद्गुरू श्रीबद्दल निर्माण होणे आवश्यक आहे. नुसती भावना निर्माण होऊन चालणार नाही, तर त्यात प्रेम निर्माण झाले पाहिजे. भाव असावा प्रेममय. प्रेममय भाव निर्माण झाला की सद्गुरूचे पाय आपण आपल्या जवळ घेतो. त्यांचे पाय पाटावर ठेवायचे, सुंदर अशा तबकडीत ते ठेवायचे. गंगा, यमुना, सरस्वती पवित्र नद्यांचे पाणी घेऊन किंवा ते पाणी शुद्ध नदीचे आहे असे समजून प्रथम चरण धुवून स्वच्छ करायचे, कोरड्या टॉवेलनी पुसून काढायचे व परत तबकडीत ठेवायचे. जुने पाणी फेकून द्यायचे. आता श्रीचरणावर दूध दह्याचा अभिषेक करावयाचा आहे. दूध दह्यानी चरण धुतले की परत स्वच्छ पाणी घेऊन चरण धुवायचे आणि कोरड्या कपड्यांनी पुसून काढायचे. अभिषेक करत असताना ओम नमो भगवते गजाननाय मंत्र सतत म्हणत राहायचा. चरण स्वच्छ व सुंदर दिसायला लागतात. मग चंदनाचे गंध उघडायचे किंवा अगोदरच चंदनाचे गंध उघडलेले असावे, जेणेकरून श्रीला तिष्ठत उभे राहावे लागणार नाही. श्रीचरणाच्या दोन्ही अंगठ्याला चंदन लावावे. श्रीचरणाच्या चारी बाजूला चंदन गोलाकार लावले तर अतिउत्तम. नंतर हळद कुंकू व्हायचे व गुलाबांचे फूल श्रीचरणावर व्हायचे. तसेच डोक्यात हार घालून श्रीचरणी नतमस्तक होऊन श्रीला प्रार्थना करावी, श्रींचे सत्वन करावे. नमो गुरुभयो गुरु पादुका भयो, नमो परभय परपादुका भय, आचार्य सिद्धेश्वर पादुका भयो, नमस्तु लक्ष्मीपती पादुका भय. ओम तत्सदिति श्री दत्ता वधूतो श्रीपाद श्री वल्लभो विजयते सरस्वती नरसिंह वासुदेव. श्रीमद गजानन गुरु शरण प्रपद्ये. ओम दिगंबराय विद्महे गणगण गणातपोते धीमहि तन्नो सद्गुरु गजानन प्रचोदयात.
इति वदति विश्वनाथस्य कृष्ण शिव भजति नारायणे दर्शनम नमो दिगंबराय सदा गणगणे चरणम पदावंदिता. श्रींची स्तुती व प्रार्थना केल्यानंतर श्रींची आरती म्हणावी, श्रींचे अष्टक म्हणावे व तीर्थप्रसाद वाटावा व श्रींचा जय जयकार तिरवार करावा. बोला श्री गजानन महाराज की जय. श्रींच्या पादुकांचे पूजन श्री चरणाचे जसे केले जाते तसेच करावयाचे असते. फक्त पादुका या श्रीच्या चरणाच्या प्रतीक असतात. चरण नाही म्हणून पादुकांचे पूजन करावयाचे आहे. चरण समजूनच पादुकांचे पूजन करावयाचे आहे. भाव तसाच निर्माण व्हावयास पाहिजे. भावाला जास्त महत्व आहे. भावाचे तरंगच श्री चरणापाशी घेऊन जातात. चरण तुझी आहे डोई, विषय हे सरले. माय माऊली घडू दे सेवा, नका अंतरू गजानना. आरती गातो तुझी सद्गुरु, मज पायी ठेवा गजानना. तारित मज या संसारी, तूच आहे गजानना. श्रीचरण भक्तासाठी नौका आहे. श्रीचरण पकडून तो संसार रूपी मायारूपी जाळ्यातून बाहेर पडू शकतो. त्याला स्वरूपाचे ज्ञान मिळते. त्याच्या जीवनात अंधार दूर होऊन प्रकाशाच्या साह्याने परमेश्वराकडे वाटचाल करू शकतो. भक्तिरूपी हातानेच श्रींचे चरण सापडू शकते. अन्य कोणताही मार्ग नाही. भक्ती ही श्रेष्ठ आहे. प्रेममय भक्ती, आदरयुक्त भक्ती, सखा भक्ती, कोणतीही भक्ती असली तरी त्यात प्रेम असणे अत्यंत आवश्यक आहे. प्रेमाद्वारे श्रीला जिंकता येते. बिंदूला सिंधूचे आकर्षण असते व सिंधूला बिंदूचे आकर्षण असते. भगवंत, भक्ती व भक्त तिन्ही भाव एकत्र येऊन त्रिवेणी संगम तयार होता आणि वातावरण आनंदित होते, प्रफुल्लित होते, प्रेरणादायक होते. आत्मा परमात्माचे मिलन होते. गुरुपूजनामुळे, श्रीचरणाच्या पूजेमुळे, श्रींच्या पादुकामुळे, पादुकांचे पूजन केल्यामुळे श्री शक्ती संक्रमित होते भक्तामध्ये आणि नवविधा भक्ती करून घेते. श्री आपल्याला जाणीव सुद्धा होऊ देत नाही. हा फायदा आहे सद्गुरू चरणाचा. मुंडगावच्या पादुका श्रींनी पुंडलिकास दिल्या व त्याच पादुका लाकडीपूल येथील श्री गजानन महाराज मंदिरात आल्या आहेत आणि श्रींनी माझ्या हस्ते पूजन करून घेतले, त्यावर शेज करून घेतली. माझे अहोभाग्य की श्री गजानन महाराजांनी हे सर्व करून घेतले. बोला श्री गजानन महाराज की जय.